हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत पहाटेच्या साडेतीन आणि एकदम शांतता पसरली होती सगळीकडे. फक्त आणि फक्त चिमण्यांचा किलबिलाहट तेवढा ऐकायला येत होता, बाकी काहीच ऐकायला येत नव्हतं. सगळं शांत वातावरण होतं, कारण की मध्यरात्र आहे, साडेतीन म्हणजे मध्यरात्रच असते. तर आता त्यानंतर ना म्हणजे बाल्कनीचा डोर ओपन केला, थंडगार हवा वगैरे येत होती, फ्रेश हवा येत होती. परंतु ना त्यासोबत ना थोडंफार मच्छर पण येतं आहे, बारीक बारीक मच्छर येते, कारण की ना नदी आहे बाजूला, त्यामुळं ना थोडं थोडं मच्छर येतं आहे कुठून पण. तर ना मी पीठ मळत होते तोपर्यंत ना दोन तीन मच्छर दिसले मला. तर मी लगेच ना मुलांसाठी म्हणजे मुलं झोपलेली आहेत तर त्यांना ना मच्छर चावतील म्हणून ना तिथं मी अगरबत्ती लावते, कारण की घरामध्ये एकदाशी मच्छर जर गेले तर मग मुलांना भरपूर चावतील मच्छर. तर अगरबत्ती लावली ना तर सगळे मच्छर निघून जातात. ही ग्रीन कलरची ना अगरबत्ती खूप म्हणजे चांगली आहे. आम्ही नेहमी तीच अगरबत्ती आणतो. एक अगरबत्ती जर लावली तर सगळे मच्छर निघून जातात घरातले. तर आता इथे माचीस पण संपलं होतं माझं, तर मी गॅस स्टोव पेटवला आणि डायरेक्ट अगरबत्ती लावली. तर अजून ना थोडा वेळ म्हणजे एक तासभर आहे, त्यामुळं साहेब पण झोपलेले आहेत, तर त्यांची पण झोप मोड होऊ नये कारण मच्छरमुळे, त्यामुळं अगरबत्ती लावली. आणि त्यानंतर आता इथे मी स्वयंपाकाला स्टार्ट करणार आहे. तर ना अगोदर मी थोडंसं गरम पाणी करते, गरम पाणी पिते, कारण की मला ना असं म्हणजे ना ब्रश न करता गरम पाणी वगैरे प्यायला आवडतही नाही आणि तेवढा टाईम पण नसतो माझ्याकडे. त्यामुळं मी ना म्हणजे टाईम नसतो म्हणजे ना झोपेतून उठल्या उठल्या ना अगोदर मला ब्रश केला पाहिजे आणि फेस वॉश केलं पाहिजे तर झोप जाते, नाहीतर एवढ्या मध्यरात्री उठून कामाला लागणं ना हे सोपी गोष्ट नाही. त्यामुळे ना उठल्या उठल्या मी अगोदर ब्रश करते, फेस वॉश करते आणि मग दुसरं इतर काही कामं असतील ते करायला चालू करते. त्यामुळे जे गरम पाणी ना ब्रश करायच्या अगोदर प्यायचं असतं ते मी गरम पाणी ना मी ब्रशच्या नंतर पिते. आणि आता इथे ना भाजीची तयारी करत करत मी थोडं थोडं असं गरम पाणी पित होते. आणि त्यानंतर इथे बघा सुकटमधून ना जवळजवळ अर्ध्या तर असं ना ते भुसा निघाला आहे, कारण की ना लास्टचं थोडंसं उरलं होतं, बाकी सगळं सुकट संपलं होतं. त्यामुळं ना हे उरलेलं लास्टचं जे होतं याच्यामध्ये भरपूर असा भुसा निघाला. आणि याच्यामध्ये ना बारीक बारीक म्हणजे खडे पण असतात, त्यामुळं ना मी चाळणीने चाळूनच घेते आणि मोठे मोठे खडे जे असतात ते असं निवडून काढते. आणि आता इथे बघा साहेब निघालेत कामाला आणि कामाला निघताना त्यांना ना फॉगचं रेडवालं परफ्यूम लावायची सवय आहे, पण त्यांचं ते संपलं होतं रेडवालं परफ्यूम. तर ना हे आमचं ब्लूवालं परफ्यूम लावलं आणि ते पण वाकडं तिकडं तोंड करत. दादाचं चप्पल घालून जा. तर ना काल रात्री वैभवचं एक पार्सल आलं होतं मिशोवरून. तर त्यांनी ना पावसात वापरायची चप्पल मागवली होती. तर तीन जोड चप्पल आली होती, म्हणजे कॉम्बोमध्ये मागवली होती त्यांनी. तर मी साहेबांना सांगितलं, असंच मस्करी केली की तुम्ही घालून जावा. तर ते बोलतात की हा ते लहान मुलांसाठी चांगलं दिसतंय, माझ्यासाठी नाही चांगलं दिसत. आणि मी ना रात्री ते पार्सल आल्यावरती एक व्हिडिओ पण बनवला होता, पण तो व्हिडिओ ना माझ्याकडून मिस झाला, म्हणजे डिलीट झाला वाटतं. आणि गेल्या सोमवारच्या एकदम मोठ्या पावसामध्ये हे मोठं झाड पडलं होतं. तर याच्या ना फांद्या वगैरे सगळ्या तोडल्यात, फक्त आता मोठं लाकूड जे आहे ते तोडायचं बाकी आहे. तर आता इथे ना घरातली क्लिनिंगची जी काही कामं होते ती उरकली आणि आंघोळ वगैरे केली. आणि आता इथे मी आले बेडरूममध्ये. तर बेडरूममध्ये ना जी काही टॉवेल वगैरे पडली होती ओली, ती सगळी मी स्टँडवरती टाकले, कपड्याच्या स्टँडवरती. आणि कपड्याच्या स्टँडवरचे जे काही सुकलेले कपडे होते ते सगळे घड्या करून कपाटामध्ये व्यवस्थित ठेवून दिले. आणि आता त्यानंतर बेडशीट चेंज करायला आली होती मी, पण नंतर चेक केलं तर बेडशीट काही खा खराब वगैरे झालं नव्हतं, काही म्हणजे वैभवने काही मातीचे पाय वगैरे ठेवले नव्हते त्याच्यावरती आणि बेडशीट एकदम स्वच्छ होते. त्यामुळं मी ठरवलं की चेंज नाही करायचं, फक्त फडकून त्याला व्यवस्थित सेट करायचं आणि जेव्हा खराब होईल ना तेव्हा चेंज करता येतं. बाकी स्वच्छ बेडशीट असेल तर कशाला उगाच चेंज करायचं. त्यामुळं ना मी फक्त याला फडकून व्यवस्थित असं सेट करून दिलं.
मैं जानता हूँ आपको कुछ नहीं कहेंगे, हम सब एक परिवार जैसे हैं।
आणि त्यानंतर ना मी डायरेक्टली आली किचनमध्ये, कारण की ना भूक लागली होती आणि मुलं पण उठली होती आणि त्यांना पण भूक लागली होती, त्यामुळं ना नाश्ता बनवायचा बाकी होता. तर मी ना कपडे धुवायचं वगैरे ते काम नंतर न करेन असं ठरवलं आणि डायरेक्ट किचनमध्ये आले. तर आता इथे ना साधं सिंपल एकदम आणि पटकन होणारं म्हणजे पोहेच आहेत. तर इथे ना मी पोहे बनवून घेते आमच्या पद्धतीने, लाल चटणी टाकून पोहे बनवायचं. सगळेजण हिरवी चटणी टाकून, काही हिरव्या मिरच्या टाकून पोहे बनवतात, पण आम्ही ना लाल तिखट टाकून पोहे बनवतो, कारण की ना मुलांना तेच आवडतं. म्हणजे मुलांना कोणत्याही रेसिपीमध्ये ना हिरव्या मिरच्या टाकण्याऐवजी लाल तिखट टाकलेलं आवडतं त्यांना, कारण की हिरवी मिरची अचानक जर दाताखाली आली तर खूप तिखट लागतं. त्यामुळं मुलं सहसा बोलतात की लाल तिखटच टाक. तर आता इथे ना मी पोह्यासाठी कांदा जो आहे तो चिरून घेते.
तर आता इथे ना मी माझी पद्धत दाखवणार आहे पोहे बनवण्याची. तर तुम्ही म्हणाल की पोहे बनवण्याची साधी सिंपल रेसिपी काय दाखवते, पण मी माझ्या पद्धतीने कसे बनवते ते सांगणार आहे. तर इथे त्यासाठी ना पोहे बनवण्यासाठी कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल टाकलं, त्यामध्ये राई आणि जिरे टाकले, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकला आणि त्यानंतर कढीपत्ता टाकला. कढीपत्ता मी थोड्या वेळाच्या नंतरच टाकते. तर आता इथे एक चमचा लाल तिखट टाकलं आणि अर्धा चमचा हळद टाकली, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि आता ते ना व्यवस्थित असं परतून घेणार आहे, तेलामध्ये फ्राय करणार आहे. आणि त्यानंतर ना हे स्वच्छ धुतलेले जे पोहे होते ते त्यामध्ये मिक्स केले आणि त्यानंतर आता याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकते दोन चमचे. तर आता माझे पोहे बनवण्याची जी रेसिपी आहे त्याच्यामध्ये फरक एवढाच आहे की फक्त याच्यामध्ये ना लाल तिखट यूज केलं आहे हिरव्या मिरच्याच्या ठिकाणी आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट यूज केलं आहे, जिथे अख्खे शेंगदाणे टाकतात तिथे शेंगदाण्याचं कूट यूज केलं आहे. हेच फक्त फरक आहे, बाकी सेम रेसिपी असते सगळ्यांचीच. तर आता इथे नाश्ता तयार झाला आहे आणि आता मी ना चहा बनवून घेते, अद्रकवाली चहा. तर आता इथे ना मी गुळाचा चहा बनवणार आहे, कारण साखर आजपासून बंद केली, कारण की माझे एक सबस्क्रायबर आहेत नंदाताई, तर त्यांनी सल्ला दिला होता की चहा पिणं बंद करा. तर चहा पिणं बंद करणं हे तर थोडंफार म्हणजे मुश्किल आहे, पण कधी तर चहा पिईन, पण गुळाचा चहा पिईन, कारण गुळाचा चहा पिला ना तर काय असं इफेक्ट साईड इफेक्ट्स वगैरे होत नाही आणि चांगला असतो गुळाचा चहा. तर इथे ना गुळाचा चहा बनवण्यासाठी ना मी फक्त गूळ, अद्रक आणि चहापत्ती उकळवून घेतली आणि उकळल्याच्या नंतर ना गॅस बंद केला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये दूध टाकलं. तर ना गुळाचा चहा बनवताना ना कधीही जर आपण गुळाचा चहा उकळत असेल तर त्यामध्ये लगेच दूध टाकायचं नाही, कारण की तसं केलं ना तर दूध जे आहे ते फाटतं आणि चहा खराब होतो. तर कधीही ना गूळ सा काय गूळ, चहापत्ती आणि अद्रक वगैरे टाकून चहा उकळायची आणि उकळल्याच्या नंतर ना गॅस बंद करायचा, त्यानंतर त्यामध्ये दूध टाकायचं आणि दूध टाकल्याच्या नंतर चहा पुन्हा उकळून घ्यायचा. तर आता इथे बघा छानपैकी गुळाचा चहा तयार झालेला आहे आणि दूध अगदी चांगलं आहे, म्हणजे थोडंसुद्धा दूध खराब झालेलं नाही.
आणि मी अगोदर ना एक दोन वेळा ट्राय केला होता, पण दूध फाटत होतं, त्यामुळं ना मी गुळाचा चहा बनवायचाच कॅन्सल केलं. त्यानंतर मग मी यूट्यूबवरतीच बघितलं, तर अशा पद्धतीनं जर चहा केला ना तर म्हणजे दूध फाटत नाही. आणि आता म्हणजे कायमचा ना मी गुळाचा चहा पिईन, कारण की साखरेमुळं ना वजन वाढतं, त्यामुळं गुळाचा चहा पिलेलाच बरा. आणि ज्यांना ज्यांना ना माझ्यासारखी चहा प्यायची सवय आहे ना त्यांनी गुळाचा चहा प्या प्यावा, त्यामुळं ना म्हणजे आपल्यावरती आपल्या शरीरावरती काही वाईट परिणाम होत नाही, आपलं वजन वगैरे वाढत नाही. तर आता इथे तयार झालेला आहे गरमागरम नाश्ता, म्हणजे पोहे आणि सोबत गुळाची अद्रकवाली चहा. तर आता मी नाश्ता करून घेते. आणि मुलं ना म्हणजे आंघोळ करते, एक जण आंघोळीला गेले आणि एक जण आता आंघोळीसाठी लाईन लावून उभं आहे. आणि शाळेला सुट्ट्या असल्यामुळं ना मुलांचं अगदी निवांत चाललेलं असतं सगळं आंघोळी वगैरे. तर आता इथे ना मला कपडे धुवायचे बाकी होते, त्यामुळं ना मी पटकन नाश्ता करून घेते. आणि नाश्त्यामध्ये ना मला असं म्हणजे एक घास तिखटाचा आणि एक घोट चहाचा असा पिला ना तर खूप छान वाटतं. आणि म्हणजे गोड आणि तिखट मिक्स करून असा माझा नाश्ता असतो. तर गॅसच्या समोर उभी होती, त्यामुळं ना गरमी होत होती, तर आत्ता फॅन लावला आहे जस्ट, त्यामुळं ना थोडंसं रिलॅक्स वाटलं. आणि फ्रेंड्स असं एकतर्फी असं तोंड क्रॉस असलं ना तर नाकावरती माझा जो तीळ दिसतो ना <laughs> तो ना ॲक्च्युली ना आमच्या घरामध्ये अनुवंशिकतेचं ते प्रमाण आहे. कारण की ना माझ्या घरामध्ये माझ्या आत्या वगैरे आहेत ना, आत्यांना किंवा माझ्या बहिणींना वगैरे ना भरपूर जणींना असे तीळ आहेत नाकावरती, त्यामुळे हे अनुवंशिकतेचा भाग आहे, तर याला इग्नोर करा. आणि नाश्ता झाल्या झाल्या पटकन मी कपडे धुवायला बसले, कारण की ना कामामध्ये जर ब्रेक घेतला ना तर ते काम तसंच राहतं आणि भरपूर उशिरापर्यंत काम राहतं. त्यामुळं ना मी म्हणजे असं मोबाईल वगैरे बघत बसली नाही, फक्त पटकन नाश्ता केला, कारण की भूक लागली होती. त्यामुळं ना कधी कधी असं अचानक जास्ती भूक लागते, त्यामुळं ना अगोदर मी नाश्ता करून घेते आणि त्यानंतर मग एखादं काम शिल्लक असेल तर ते करून घेते. नाहीतर ना मी पूर्ण कामं जेव्हा डन होतात ना तेव्हाच मी नाश्ता करते ॲक्च्युली तर, पण कधी कधी ना होतं तसं. तर फ्रेंड्स आता इथे होतात माझी कंप्लीट पूर्ण मॉर्निंगची कामं. तर आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.